परिसरातील भाविक बंधू भगिनीनो, इकडं लक्ष द्या. श्री दत्त मंदिर संख, तालुका जत, जिल्हा सांगली इथं श्री दत्त जयंती उत्सव परमपूज्य श्री डॉक्टर महेश देवरू विरक्तमठ संख यांच्या दिव्य सानिध्यात दत्तचरणी लीन सौ माधुरी काशीनाथ नलवडे यांच्या सदिच्छा आणि प्रेरणेने हा कार्यक्रम बुधवार दिनांक तीन डिसेंबर आणि गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती परमपूज्य श्री वीरेश्वर देवरू हिरेमठ तेलसंग, शटस्थळ ब्रह्मी गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ गुड्डापूर, हरिभक्त परायण अंबादास महाराज मठाधिपती भीमराव महाराज मठ पंढरपूर, हरिभक्त परायण तुकाराम महाराज मठाधिपती बागडेबाबा मठ भुयार चिक्कलगी. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त कार्यक्रम याप्रमाणे: बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी आठ वाजता भजन आणि जागरण श्री पांडुरंग भजन मंडळ संख. गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता अभिषेकानंतर आठ ते दहा वाजेपर्यंत हरिभक्त परायण मुक्ताताई महाराज सोरडी यांचं भजन श्री गुरुमाऊली भजन मंडळ सोरडी. दहा ते अकरा या वेळेमध्ये स्वामीजींचे आशीर्वचन आणि नंतर अकरा ते बारा या वेळेमध्ये जन्मोत्सव पाळणा कार्यक्रम संपन्न होणार आहे. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी पुष्पवृष्टीनंतर दासोह मूर्ती माननीय श्री प्रवीण तुकाराम अवरादी, शिवसेना युवासेना जत तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, माननीय श्री मारुती शिवगोंडा गडदे, गडदे वस्त्रनिकेतन संख यांच्या सौजन्याने महाप्रसाद. तरी या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती श्री काशीनाथ नलवडे सर परिवार तसंच समस्त दत्त भक्त मंडळी संघ यांच्या वतीने करत आहोत. हे सर्व कार्यक्रम श्री बागडे बाबा मंगल कार्यालयासमोर संख इथं तीन आणि चार डिसेंबर या दिवशी संपन्न होणार आहे.